मी सर्व भगिनींचं स्वागत करते. आम्ही सर्व भगिनी संक्रांती सणाची खूप वाट पाहत असतो, हो ना? आपण वाट पाहत असतो की केव्हा संक्रांत येते, कारण सण म्हटला की गोडधोड करणं, खाणं, खाऊ घालणं, तिळगुळ करणं, वाटणं, हळदी कुंकू करणे, पान देणे, छान छान साड्या नेसून कपाटातली जी जास्तीत जास्त चांगली भारी साडी असेल, आवडीची साडी असेल ती साडी नेसणं, गजरा लावणं, नवीन एखादी पर्स बॅग काढून त्याच्या ती हळदी कुंकासाठी घेऊन जाणं, यासाठी आम्ही सर्वजणी हळदी कुंकाची संक्रांतीची वाट पाहत असतो. आणि गप्पा तर संपतच नाही. हळदी कुंकाला गेल्यावर गप्पा या अखंड चालूच असतात. असा हा सण. पण बाकीच्या सणांमध्ये जसं रांधा वाढा, ओटी काढा, सरबराई करा, पूजा करा, आवरा, हे करावं लागतं. पण तसं संक्रांतीच्या सणामध्ये नसतं. संक्रांती म्हणजे काय? तर संक्रांत याला मकर संक्रांत असंही म्हणतात. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो आणि त्याची उत्तरेकडे हालचाल सुरू असते, म्हणजे उत्तरायण सुरू होतं.
हाँ, फिर राजी हो ना?
तसं उत्तरायण तर 21 डिसेंबर पासूनच सुरू झालेलं आहे, पण या दिवसामध्ये सूर्य हा उत्तरेकडे हालचाल करायला सुरुवात करतो. या दिवशी भगवान शनी आणि त्यांचे पिता म्हणजे सूर्यदेव हे एकत्र येतात. तो दिवस म्हणजे मकर संक्रांती. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तो हा दिवस 14 जानेवारी, म्हणून याला मकर संक्रांती असे पण नाव मिळालेलं आहे. या काळामध्ये तीळ आणि गूळ अर्पण करणे, मंत्रांचे पठण करणे, दानधर्म करणे हे याचे विधी आहेत. शेतकऱ्यांसाठी तर हा सण कापणीच्या हंगामाचा समारोपाचे प्रतिनिधित्व करतो की आम्हाला भरपूर उत्पादन दिलं आहे त्याबद्दल तो आभार मानतो आणि भविष्यातील समृद्धीसाठी प्रार्थना करण्याचा हा एक प्रसंग आहे. आज आपण तिळगुळ एकमेकींना देऊन तिळाप्रमाणे स्निग्धता आणि प्रेम, गुळाप्रमाणे गोडवा आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये निर्माण हो ही सदिच्छा व्यक्त करते. आपण सर्वांची ही प्रेमाची मैत्रीची नाती ही अशीच टिकून राहो ही सदिच्छा व्यक्त करते. यानंतर अंताक्षरी होईल आणि नंतर उखाणे सांगायचे आहेत, पण यामध्ये कोणाची भावना दुखावल्या जाणार नाही. आपल्याला सहज गंमत म्हणून या ठिकाणी उखाण्याचा कार्यक्रम घ्यायचा आहे. उखाणे होतील आणि नंतर पुन्हा हळदी कुंकू आणि तिळगुळ वाटप होईल. ठीक आहे.